ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ಬಸವಣ್ಣನೇ ತಾಯಿ, ಬಸವಣ್ಣನೇ ತಂದೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪರಮಬಂಧು ಎನಗೆ ವಸುಧೀಶ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ನಿಮ್ಮ ಹೆಸರಿಟ್ಟ ಗುರು ಬಸವಣ್ಣನಯ್ಯ. Lingayat Seva Sangh आयोजित E Anubhav Mantap by Lingayat Seva Sangh या फेसबुक पेजवरून नित्य वचन वाचन या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी डॉक्टर महादेव मल्लिकार्जुन जोकारे, कंदलगाव, सोलापूर, आपल्या सगळ्यांना माझा शरणू शरणार्थी. आजचं वचन षण्मुख शिवयोगी यांचं. अगोदर कन्नडमध्ये वचन घेतो. ಬಸವಣ್ಣನೇ ಗುರುವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಲಿಂಗವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಜಂಗಮವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪಾದೋದಕವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪ್ರಸಾದವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ವಿಭೂತಿವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ರುದ್ರಾಕ್ಷಿವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಮೂಲಮಂತ್ರವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಅಷ್ಟಾವರಣವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪಂಚಾಚಾರವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಶಟಸ್ಥಲ ಬ್ರಹ್ಮವೆನಗೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಸರ್ವಾಚಾರ ಸಂಪತ್ತನಾಗಿ ಬಸವಣ್ಣನ ಹಾಸಿಕೊಂಡು, ಬಸವಣ್ಣನ ಹೊತ್ತುಕೊಂಡು, ಬಸವಣ್ಣನ ಸುತ್ತಿಕೊಂಡು, ಬಸವಣ್ಣನ ಧರಿಸಿಕೊಂಡು, ಬಸವಣ್ಣನ ಚಿದಂಗ ಗರ್ಭದೊಳಗೆ ಕುಳ್ಳಿರ್ದ ನಾನು ಬಸವ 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 ಎನ್ನುತ್ತಿರ್ದಿನಯ್ಯ ಅಖಂಡೇಶ್ವರ. ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಗುರು ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಲಿಂಗ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಜಂಗಮ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಪಾದೋದಕ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಪ್ರಸಾದ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ವಿಭೂತಿ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ರುದ್ರಾಕ್ಷ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಮೂಲ ಮಂತ್ರ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಅಷ್ಟಾವರಣ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಪಂಚಾಚಾರ ಮಜಲ, ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಶಟಸ್ಥಲ ಬ್ರಹ್ಮ ಮಜಲ. ಬಸವಣ್ಣಾಚ್ ಸರ್ವಾಚಾರ असल्या कारणे बसवण्णाच माझ्या सर्वांगात समाविष्ट करुनी, बसवण्णांना धारण करुनी, बसवण्णांच्या चिदंग गर्भात बसून बसवा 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 म्हणत आहे अखंडेश्वरा. हा वचन अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गुरुलिंग जंगम पादोदक प्रसाद विभूती रुद्राक्ष मंत्र हा जो लिंगाधर्माचा मूळ पाया आहे, सिद्धांत आहे, याचा कारणकर्ताच बसवण्णा आहेत. याचाच अर्थ इष्टलिंगजनक बसवण्णा तर आहेच, शिवाय लिंगायत धर्माचे संस्थापक इष्टलिंगजनक विश्वगुरु बसवण्णा आहेत. असे अनेक वचनं आपल्याला या <clears throat> वचन साहित्यामध्ये आपल्याला आढळतील, ज्यात स्पष्टपणे लिंगायत धर्माचे संस्थापक इष्टलिंगजनक विश्वगुरु ज्ञानगुरु जगज्योती बसवण्णाच आहेत. त्यामुळं एक सध्याला एक विनंती आहे किंवा असं म्हणता येईल की पुढच्या आपल्या भविष्यासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी येणाऱ्या जनगणनेमध्ये आपण लिंगायत धर्म अशीच नोंद करावी. बाकीचे जे आपल्या पोटजाती आहे, उदाहरणार्थ वाणी असेल, बाकीच्या सगळ्या माळी असेल, तो पोटजातीचा उल्लेख त्यात करावा, परंतु धर्म म्हणून लिंगायत म्हणूनच आपण नोंद करावी, जेणेकरून आपल्याला अल्पसंख्याकाचा दर्जा आपल्याला प्राप्त होईल आणि त्यायोगे आपल्याला येणकेन प्रकारे सरकारी थोडं का होईना आपल्याला मदत मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षणासाठी खूप महत्त्वाचं आपल्याला मदत होणार आहे, कारण शिक्षणाशिवाय बाकी कुठल्याही गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. शिक्षण सध्याला महत्त्वाचं आहे. नोकरीसाठी शिक्षण नाही, परंतु शिक्षण ही काळाची गरज आहे. विश्वगुरु बसवण्णांनी सुद्धा आणि बसवादी शरणांनी सांगितलेलं आहे की अरेवे गुरु, ज्ञान हेच गुरु आहे. ज्ञान घेतल्याशिवाय आपल्याला या जगामध्ये चांगल्या रीतीने वावरता येणार नाही, सुसंस्कृतपणे वावरता येणार नाही. जर ज्ञान शिक्षण घ्यायचं असेल तर कुठलं का होईना एक माध्यम आपल्याला पाहिजे, कारण आपण या कॉम्पिटिशनमध्ये आपली मुलं किती उतरतील, कितपत उतरतील, कारण आपली आर्थिक सामाजिक परिस्थिती एवढी पूर्वीसारखी राहिलेली नाही. त्यामुळे अल्पसंख्याक दर्जा हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे येणाऱ्या 2021च्या जनगणनेमध्ये आपण लिंगायत अशीच नोंद करावी. बाकीचे काही लोक आहेत अपभ्रंशपणे किंवा काही अपशब्द वापरून बाकीच्या गोष्टी प्रचार प्रसार करतात, पण त्याकडे लक्ष द्यायची आवश्यकता नाही. आपलं भवितव्य, आपल्या मुलांचं भविष्य भवितव्य काय आहे हे आपण दिल से नाही दिमाग से सोचना आहे. आपण जर खूप भावनिक होऊन विचार केलो तर आपण त्या ह्याच्यामध्येच अडकून बसू. त्यामुळं आपण भावनिक <clears throat> न होता आपण बुद्धीनं काम करायचं आहे, बुद्धीनं जायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या जनगणनेमध्ये लिंगायत अशीच नोंद करावी. आपल्या सगळ्यांना माझा शरणशरणार्थी.